म्हणजे कसा केला पॅक तुम्ही हा?
आम्ही साईडला लावून फक्त लोटून दिलं त्याला.
बस लोटून दिलं का? बघू शकता, एक विषारी साप आहे, common karit manyar जातीचा विषारी saap. परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आशिष चोपडा यांच्या इथे आलो आहे, <clears throat> D P रोडजवळ. अं, यांनी एक saap बघितला होता काकांनी, तर अं, त्यांनी डब्यामध्ये पॅक केला आहे saap. पॅक कोणा केला सर saap?
निलेश चोपडा.
त्यांनी केला का? म्हणजे कसा केला पॅक तुम्ही हा?
आम्ही साईडला लावून फक्त लोटून दिलं त्याला.
बस लोटून दिलं का? बघू शकता, एक विषारी saap आहे, common karit manyar जातीचा विषारी saap.
विषारी.
रात्रीला ॲक्टिव्ह राहणारा हा saap आहे. पिंक कलरची जीभ जीभ असते या सापाची. दिसायला काळा, लाईटामुळे शायनिंग मारतो, काळा निळसर दिसतो त्यामुळे. आणि दुधारी अंगावरती ह्या पट्ट्या, ही या सापाची ओळख नाही. रात्रीला माणसाच्या शरीरापासून गरमी घेणारा saap.
बापरे, ऊपर चढवलं डायरेक्ट.
कुठं नाही हटतो.
आता पाहिलं का कसं फडफड करतो.
हा ना, तो तो तेव्हा काय मला इतकं वर चढवला तो.
<laughs> चप्पल छोटावर नाही पण डेंजर चढावं लागेल.
आणि चढता पण येत नव्हतं.
डेंजर saap आहे खूप आणि लवचिक, चावल्यानंतर कळत पण नाही हा saap सर.
मोबाईल आहे.
ते लवकर व्हिडिओ हे लवकर ना अपना देखना तू.
रात्रीला जास्त करून बाहेर निघणारा saap आणि सर्वात जास्त जीव जातो या सापाने. बाईट झाल्यानंतर कळत नाही. सध्या काळजी घ्या, पावसाळी दिवस सुरू झालेत, त्यामुळे saap आपल्या घरात <clears throat> भक्ष्यास शोधात येत असतात किंवा कोरडी जागा बघून येत असतात. common karit. <clears throat> घेऊया आता पॅक करून, जास्त परेशान न करता. येऊ दे
थोडं थोडं.
एक मिनिट थांब.
खाली पॅक करून. सर्वात छोटे विषदंत असलेला हा विषारी saap मन्यार, इंग्लिश नाव common karit snake.
केलाय सुरक्षित रेस्क्यू. तुम्ही हात वगैरे ना लावला ना दादा?
नाही नाही नाही, मी ते.
नाही ना? कारण की हा saap चावल्यावर कळत सुद्धा नाही सर.
नाही.
सर्वात छोटे विषदंत असलेला हा विषारी saap.
हो, ते सांगून राहिलं ना. हा, ते.
म्हणजे त्यालाच पकडायला लावणार होतो मी, पण जाऊ दे म्हटलं, मी येतो म्हटलं, व्हिडिओ पण होऊन जातो.
हो, नाही मग तर ते.
हम्म. ठीक आहे मित्रांनो, तुम्हीही काळजी घ्या. पावसाचे दिवस सुरू झाले, त्यामुळे अडीअडचण ठेवू नका. अडीअडचणी टाकताना एकदम टाकू नका. आणि ग्रामीण भागातील जे लोक आहेत राहणारी, जी खाली झोपतात, त्यांनी शंभर रुपये खर्च करून एक मच्छरदाणी वापरा आणि मच्छरदाणीमध्ये झोपा, कारण की बरसातीमध्ये काळजी घेणं खूप गरजेचं आहे. शेतातील सर्व कामं वगैरे झालेले मित्रांनो, त्यामुळे शेतातील नळे वगैरे बुजून गेलेत, त्यामुळे उंदरं वगैरे सर्व आपल्या घरांनी आलेत. तर उंदरांच्या शोधात saap आपल्या घरामध्ये येत असतात. तर काळजी घ्या. सापाच्या जर अंगावर जर पाय पडला saap चावतोच. आणि हा त्यातला एक त्यातल्या त्यात रात्रीला बाहेर निघणारा हा विषारी saap, जो माणसाच्या शरीरापासून गरमी घेतो. सर्वात छोटे विषदंत असलेला मन्यार जातीचा हा विषारी saap. हा एकमेव saap असा आहे की माणसाच्या शरीरापासून गरमी घेतो, बाकी सर्व saap उन्हापासून गरमी घेतात. झोपेमध्ये जर हा saap आपल्या अंथरुणात घुसला तर आपल्याला कळत पण नाही चावल्यानंतर. मुंगी चावल्यावर कळते, पण हा saap चावल्यावर कळत नाही. तर काळजी घ्या, कारण की या सापाचे सिम्पटम्स आपल्याला खूप उशिरानंतर कळत असतात की saap चावलाय का नक्की काय चावलंय तर कळत नाही. उमेट व्हायला लागतात आणि डोळ्यावर पांढरा पडदा येतो, गळा आवळून येतो.
त्यामुळेच मच्छरदाणीच.
त्यासाठीच आपण काळजी घ्यायची की मच्छरदाणीमध्ये झोपायचं.
ठीक.